आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260400 बाय.
संगमनेर करायचं ते पाहता येईल नंतर असं जे दाखवा ना, काहीच नाही. आता पण तलाठी करायचं, तलाठी भरती.
इकडे इथं.
मतदानाची वेळ घेण्याची वेळ आली त्यावेळेस समजा मतदानाच्या बाजूनी जे लोकांचं त्यांचं मतदान घेतलं असतं इतके इतके काउंटिंग झाले, परंतु ठरावाच्या विरोधात असलेल्या लोकांचं काउंटिंग घेण्याची वेळ आली तेव्हा ते लोक निघून गेले, सभात्याग केला. असं तुम्ही
जो होता त्या ग्रामसेवक भाऊसाहेबांनी काउंटिंग घेतलं. 447 आपले 347 हे जोरवा हे संगमनेरात राहावं म्हणून त्या ठिकाणी ठराव झाला आणि आश्वीला जोडून हे ठराव झाला आणि समोरच्यांनी सभात्याग केलेला आहे. जे 5-25 लोक होते सभात्याग केलेला आहे. आपल्या गावच्या सरपंच दिघेताई या ठिकाणी आहेत. ग्रामसेवकांनी या ठिकाणी लोक मोजले आहेत. किती मोजले साहेब?
347.
347. सरपंचांनी याची नोंद घ्यावी आणि सर्व लोकांचा आदर राखून त्या पद्धतीने ठराव करून द्यावा.
आता हे झालं तुमचं ठरावाच्या बाजूने. आता ठरावाच्या विरोधात जे असतील
हा.
इकडे.
65, 63, नाव घ्या. 64, 65.
हेतून ते प्रेरित होऊन काहीतरी बोलले, निघून गेले. आता त्या ठिकाणी मग उपाध्यक्ष म्हणून, उपसरपंच म्हणून मी या ठिकाणी असं जाहीर करतो की सभा उपाध्यक्ष उपसरपंच म्हणून मी या ठिकाणी आज असं जाहीर करतो की ज्यावेळेस आपण हा तालुका आपलं जोरेगाव तिकडे जोड्याच्या संबंधानं ग्रामसभेमध्ये विषय मांडला तर सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की आपलं जोरेगाव अप्पर तहसील आश्वी खुर्दला जोडू नये असा बहुमताने ठराव केलेला आहे आणि 347 अशा प्रकारचं काउंटिंग केलेलं आहे. हा, न जोडण्याच्या बाजूने हे मतदान पडलेलं आहे आणि विरोधी बाजूतील जे होते त्यांनी सभात्याग केलेला आहे. त्यामुळं ग्रामसेवकांनी आता बहुमताचा ठराव जोरेगाव न जोडण्याच्या संबंधानं आम्हाला देऊन टाकावा ही त्यांना विनंती. आणि यानंतर सभा संपली असं जाहीर.
ठराव द्या, ठराव द्या. ठराव घेतल्याशिवाय जाणार नाही. ठराव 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 इथंच पाहिजे. ठराव देऊन टाका लगेच. बरं.